हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची. जर तुम्हाला आर्महोलमध्ये चुन्या येत असतील, शोल्डर पडत असेल, तुमच्या कटोरीमध्ये ब्लाऊज दटल्यासारखं होत असेल किंवा तुमची कटोरी समोरच्या साईडनं अशी वरती ओढल्यासारखी होत असेल, तर आज सगळे प्रॉब्लेम्स मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिलं मी आता इथे एक पेपरवर चार्ट तयार करून घेते. तर बघा, समजा तुमचं शोल्डर आहे ब्लाऊजवर आहे 15 इंच, त्याचं हाफ केलं इथं 7.5 इंच. आता तुम्हाला डीप नेक शिवायचं आहे, मग त्याच्यामधून तुम्ही मायनस करणार 1.5 ते 2 इंच त्या ठिकाणी मायनस करायचं. तर मी इथं 2 इंच मायनस करते आणि इथं किती अंतर राहिलं आपलं शोल्डर राहिलं पूर्ण 5.5 इंच. मग आता तुमची इथं चूक काय होते बघा, तुम्ही या ठिकाणी काय करता, 1.5 इंच मायनस करता, 1.5 इंच मायनस करता. मग आता तुमचं शोल्डर इथं खाली किती राहिलं, 6 इंच राहिलं आणि खाली डाऊन करता त्याला. मी 6 इंच करते 40 चेस्टसाठी, तुम्ही किती करता ते कमेंट करून सांगा मला तुम्ही. तर समजा ही झाली आपली 40ची चेस्ट, तर चौथा भाग 10 इंच, पुढं 1.5 इंच याच्यात शिलाई मार्जिन असतं. मग आता शोल्डर कशामुळे पडतंय तर बघा, पहिलं कारण तर हे आहे की तुम्ही गळा रुंदी जी आहे ती जास्त घेता. गळा जर मोठा झाला तरीसुद्धा शोल्डर पडण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो इथं येत असतो. आणि दुसरं कारण हे की तुम्ही शोल्डर इथं काय करता, डीप नेकला हाफ इंचाने इथं डाऊन करता, त्यामुळे सुद्धा शोल्डर पडण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो इथं येतो. तर शोल्डर पडण्याचे हे दोन बेसिक कारण आहेत. मग आता याच्यासाठी कटिंग कशा पद्धतीने करायची तर बघा, तर गळा रुंदी या ठिकाणी ठेवायची 2.5 इंच आणि गळा उंची ठेवायची या ठिकाणी 6 इंच आणि इथं एक बॉक्स तयार करून घ्यायचा.
आता हा बॉक्स तयार झाल्याच्या नंतर बघा इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता बरेचशा जणी काय करतात बघा, हे जे 2.5 इंचाचं माप घेतले का इथून क्रॉसमध्ये 6 इंच घेतात. तर आता हे 6 इंचाचा गळा घेतला इथं मी, तर हा कुठे आला बघा इथं, म्हणजे हा अर्धा इंचाने जवळजवळ गळा काय झाला या ठिकाणी वरती गेला. तर बघा आता हे क्रॉसमध्ये 6 इंच इथं आलं आणि मी जेव्हा असं सरळ माप घेतलं तर 6 इंचाने इथं खाली आलं, म्हणजे इथं काय झालं अर्धा इंचाने गळा तुमचा वरती गेला. म्हणजे हा आकार देताना तुमचा गळा काय झाला इथे गेला. आणि जेव्हा तुम्ही कटोरीचं माप टाकला तेव्हा 1 इंचाने तुम्हाला वरती जावं लागतं. आता ह्या वरच्या मापापासून जर तुम्ही 1 इंचाने इथं दिलं तर तुमची कटोरी इथे येते. आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही 1 इंच दिलं तर बघा इथं खाली येते, म्हणजे इथून कटोरीचा आपला हा गोलाकार येतो. आणि तुम्ही जे क्रॉसमध्ये माप मोजले त्याचं मायनस 1 इंच वरती जातं, म्हणजे हा आकार जो आहे तो आपला अशा पद्धतीने जातो. म्हणजे जो समोरचा जो कटोरीचा जो भाग आहे समोरचा अर्धा इंच काय झाला इथं जास्त वरती गेला. म्हणजे जे तुमचं जे कटोरीचं टोक आहे समोरचं, हे बघा हे जे टोक्स असतो ना हा काय झाला वरती गेला थोडासा थोडासा, म्हणजे तरी अर्धा इंच वरती गेला. त्याच्यामुळे हे माप मोजताना नेहमी गळ्याचं अशा पद्धतीनं सरळच मोजायचं. असं क्रॉसमध्ये जर मोजलं तर ते कमी भरतं. ते किती भरते बघा 5.5च भरते, म्हणजे अर्धा इंचाचा इथं डिफरन्स झाला. आता आर्महोलमध्ये चुन्या काय येतात, तर इथं मी 1.5 इंचावर मार्किंग करते आणि एक मार्किंग करते 1 इंचावर. तर आता बरेचसे जण काय करतात इथं 1.5 इंच कमी करतात ना, तर मग हा जो राऊंड आहे ना अशा पद्धतीने देतात. शेप बॅकचा झाला हा आणि हा झाला फ्रंटचा. मग आता इथं जो अर्धा इंचाचा कपडा जो आपला इथं या ठिकाणी एक्स्ट्रा झालाय ना, मग तो कुठं इथं चुन्यामध्ये जमा होतो शोल्डरच्या. त्याच्यामुळे डीप नेकला काय करायचं नेहमी 2 इंच मायनस करायचं.
आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आता हे अंतर खूप जास्त कमी झालं आहे आणि माझं शोल्डर तर जास्त आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक सोपा फॉर्म्युला सांगते की शोल्डर पट्टी इथं कशी काढायची, ज्यामुळे तुमचं शोल्डर चुन्या पण येणार नाहीत आणि शोल्डर पण बरोबर येईल. तर बघा, शोल्डर मोजण्याच्या दोन पद्धती असतात. पहिली पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे की शोल्डर हे नेहमी महिला अशा पद्धतीने मोजतात. आता अशा पद्धतीने शोल्डर मोजल्यावर काय होते बघा, हे जेवढं आपण ब्लाऊज ताणतो ना असं तेवढं ते ताणत ताणतच जातं आणि मग तुमचा काय होतंय शोल्डरमध्ये इथं फॉल्ट होतो, म्हणजे शोल्डर जास्त होतं. मग आता तर परफेक्ट शोल्डर काढायचं आहे कसं, तर बघा ह्या टोकापासून इथपर्यंत टेप हा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा, जे आपण शोल्डरची शिलाई दिली ना तिथपर्यंत. तर हे बघा किती आहे तयार तयार शोल्डर इथं 2.25 इंच आहे. मग आता 2.25 मध्ये काय करायचं आहे आपल्याला, 0.75 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता 2.25 मध्ये जर 0.75 इंच जर शिलाई मार्जिन ॲड केलं तर किती होतंय, 3 इंच. तर गळ्याच्या साईडपासून असं 3 इंचावर इथे एक मार्किंग करायचं. हा शोल्डर काढण्याचा परफेक्ट फॉर्म्युला आहे, याच्यामुळे तुमचं शोल्डर कमी होणार नाही आणि जास्तही होणार नाही. तर बघा आता हे 3 इंचाचं शोल्डर तयार झालं. इकडच्या साईडनं आपण जेव्हा बाही जोडतो तेव्हा तिकडून अर्धा इंच शिलाईमध्ये जातं आणि इकडून 2 पॉईंट पायपिंगमध्ये जातं. तर तुमचं तयार शोल्डर किती राहिलं बघा, तर बरोबर इथं 2.25 इंच तुमचं तयार राहिलं. तर हा झाला शोल्डरचा फॉर्म्युला शोल्डर काढण्याचा. आता इथं डाऊन कधी करायचं आहे बघा, जेव्हा तुम्ही बोट नेक ब्लाऊज तयार करता ना तेव्हा शोल्डर इथं हाफ इंच डाऊन करायचं आहे. जर डीप नेक करत असाल तर इथं शोल्डर डाऊन करायची तुम्हाला गरज नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. बोट नेकला हाफ इंच शोल्डर डाऊन करायचं, डीप नेकला करायचं नाही, इथं सरळच ठेवायचं. आता बघा इथून हा जो कपडा इथं अर्धा इंचाने एक्स्ट्रा झाला ना, हे आपल्या इथं आर्मोला झोळ तयार करतो. त्याच्यामुळे काय करायचं बघा, आता इथं हे 1.5 इंच अंतर इथं आलं आणि पुढं आलं. आता इथून जर आपण आकार दिला अशा पद्धतीनं तर आपला एक्स्ट्राचा कपडा इथं जो झोळ करत होता तो इकडं बाहेर निघाला.
यामुळे तुमच्या आर्महोलमध्ये झोळ येणार नाही. तर हे तुमच्या लक्षात आलंच असेल शोल्डरचं. आता बऱ्याचशा जणाला काय होतंय बघा, इथं छातीमध्ये कटोरी दटल्यासारखी होते इथं. मग आता ती कशामुळे होते ते सांगते तुम्हाला. आता खूप साऱ्या महिला काय करतात बघा, वरती हाफ इंच शिलाई मार्जिन सोडून देतात आणि मग आर्महोलचं माप टाकलं. म्हणजे आता वरती जर अर्धा इंच मार्जिन सोडून दिलं आणि मग आर्महोलचं जर माप टाकलं तर इथं काय होतं, अर्धा इंचाने आपली शोल्डर जे आहे ते खाली आलं. आता खाली आल्यामुळं काय झालं, आपला जो छातीचा इथलचा जो भाग आहे ना, ही जी आपली चेस्ट लाईनची रेष आहे ती काय झाली आपली इकडं खाली आली, म्हणजे आपल्या छातीच्या पॉईंटमध्ये आली. मग आता इथून इथपर्यंत हे अंतर काय झालं आपलं, हा पॉईंट इथं कमी झाला. आता हा पॉईंट कमी झाल्यामुळं काय झालं, छातीचं जे ते अर्धा इंचाने मार्जिन इथं कमी झालं. आता कमी झाल्यामुळं मग ती दटणारच ना, त्याच्यामुळे नेहमी आर्महोल घेताना अगदी परफेक्ट मोजून घ्यायचं प्रत्येक साईजसाठी. ते कसं मोजायचं हे जर तुम्हाला माहिती नसेल तर कमेंट करा, त्याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल की कोणत्याही साईजसाठी आर्महोल किती घ्यायचं आणि कसं काढायचं त्याचं माप. तर हे झाले आपले पॉईंट. इथं गळ्याचा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आलाच असेल की गळ्याची कटिंग कशी करायची, शोल्डर का उतरतं हे पण तुमच्या लक्षात आले असेल आणि आर्महोलला चुन्या का येतात हे पण तुमच्या लक्षात आले असेल. आणि छातीत ब्लाऊज दटण्याचं हे मेन कारण आहे, कारण तुमचं आर्महोल इथं काय झालं तर आर्महोल मोजताना नेहमी शिलाई मार्जिन सोडून मोजायचं नाही, तर ते नेहमी वरच्या टोकापासून इथपर्यंत मोजायचं. यात वेगळं शिलाई मार्जिन ॲड करायची गरज पडत नाही. त्याच्यामुळे आर्महोलमध्ये शिलाई मार्जिन ॲड न करता आर्महोल जे आहे ते मोजायचं. यात वेगळं मार्जिनची नाही गरज लागत आर्महोलमध्ये. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आर्महोलचा फॉर्म्युला जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्हाला आर्महोल कोणत्या साईजसाठी किती घ्यायचं आणि ते कसं काढायचं त्याचा एक परफेक्ट व्हिडिओ तयार करून देईल मी. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.